नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Academy च्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी Swapnil भंडारे महाराष्ट्रातील स्पर्धा परीक्षा करत असलेल्या तमाम विद्यार्थी बंधू आणि भगिनींचं मी या Infinity Academy च्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मनस्वी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो बघा, आज एक गुड न्यूज या ठिकाणी मी घेऊन आलेलो आहे की रेशीम संचालनालय जे काय सहकार पणन व वस्त्रोद्योग विभाग आहे त्याच्या अंडर येणारं जे काय रेशीम संचालनालय विभाग आहे त्या विभागाचा आकृतीबंध या ठिकाणी निश्चित करण्यात आलेला आहे की नाही ते आपण बघणार आहोत. त्यानंतर यामध्ये कोणती पदे आहेत, त्यांना वेतन श्रेणी किती आहे हे देखील सुद्धा आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये तुम्ही अभ्यास करत असाल तर या कष्टाचं चीज होणं गरजेचं आहे, कारण आता अलीकडे जे काही सरकारी नोकरी भरतीची जी काय जाहिरात येतात त्या तुरळक येतात, कमी जागा असतात. तर आपण केलेल्या अभ्यासात पुढे जाऊन यशस्वी होण्यासाठी आपल्याला रोजगार उपलब्ध होणंही तितकं महत्त्वाचं असतं. जर रोजगार उपलब्ध जर नाही झाला, जागा जर आलेच नाही तर आपण अभ्यास केलेला वाया जाऊ शकतो. तर मित्रांनो बघा, याकरता हे अपडेट आहे की आकृतीबंध निश्चित झालेला आहे, त्यांची वेतन श्रेणी बघूया, पदे कोणती आहेत ते पण आपल्याला या ठिकाणी समजणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, Infinity Academy च्या या प्लॅटफॉर्मवरती आपण अभ्यास करत असाल, आपल्या अभ्यासाला योग्य दिशा देण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहोत सर्व सरळ सेवा व महानगरपालिका भरती 2025 या नावाने एक कॉमन सिलेबसवरती बॅच आहे. ती बॅच फक्त 999 रुपयामध्ये आहे. एक वैशिष्ट्य आहे त्याचं की एक वर्षाची व्हॅलिडिटी आणि अनलिमिटेड वॉच टाइम आहे. आपण स्वतःला परिपूर्ण करून घेण्यासाठी ही बॅच आपल्याला नक्कीच दिशादर्शक आणि मार्गदर्शक ठरणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही 999 रुपयाची बॅच आपण या ठिकाणी घेऊ शकता. याकरता आपल्याला संपूर्ण माहिती घेण्यासाठी 8530121002 या नंबरवरती कॉल करून संपूर्ण डिटेल तुम्ही घेऊ शकता. चला आपण मूळ मुद्द्याकडे जाऊया. रेशीम संचालनालयाअंतर्गत क्षेत्र सहाय्यक संवर्गातील 71 पदे व प्रयोग निर्देशक, बघा प्रयोग निर्देशक संवर्गातील 14 पदे यांची सेवा बाह्य स्रोताद्वारे उपलब्ध करून घेण्यास मान्यता देण्याबाबत हा एक आपल्याला या ठिकाणी GR म्हणा किंवा एक नोटिफिकेशन भेटलं, हे आहे 29 ऑक्टोबर 2025. त्यामुळं हे बघा, सहकार पणन व वस्त्रोद्योग विभागांतर्गत जे काय येतं रेशीम संचालनालय त्याबाबत आहे. मग त्यांनी काय सांगितलं बघा, लक्षात असून द्या. शासन निर्णयाद्वारे रेशीम संचालनालय नागपूर यांच्या आस्थापनेवरती, बघा नागपूरला रेशीम संचालनालय जे आहे त्यांच्या आस्थापनेवर 311 नियमित पदे, बघा ही आपल्यासाठी महत्वाची आहे. 311 नियमित पदे व 54 बाह्य यंत्रणेद्वारे घ्यावयाच्या सेवा असा आकृतीबंध निश्चित करण्यात आला आहे. बघा, त्यामुळेच मी म्हटलं की जो काय आकृतीबंध आहे तो आकृतीबंध रेशीम संचालनालयाचा निश्चित करण्यात आलेला आहे. त्यानंतर रेशीम संचालनालयामध्ये 136 पदे भरलेली असून गट अ ची 4 पदे व गट ब ची 14 पदे, गट क ची 151 पदे व गट ड ची 6 पदे अशी एकूण 175 पदे या ठिकाणी रिक्त आहेत. लक्षात असू द्या, आपल्याला यावरून किती पदे शिल्लक आहेत, आपल्याला या ठिकाणी किती पदांची जाहिरात येऊ शकते, तर टोटल 175 पदांची जाहिरात या भविष्यकाळामध्ये रेशीम संचालनालयाची आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघा, शासकीय कार्यालयातील जे काही गट ब राजपत्रित, गट क वाहन चालक वगळून, आता शक्यतो गट ड ची पदे भरण्यास जास्त शासन मान्यता देत नाही, तरी आपण चांगल्या पदांचा विचार करूया की संवर्गातील जी काही पदे सरळ सेवेने टप्प्याटप्प्याने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्यास, बघा आता सगळ्यात महत्त्वाचा विषय या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची सरळ सेवा भरतीचा श्री गणेश मला वाटतं की रेशीम संचालनालय विभागाची भरतीकडून होऊ शकतो असा एक आपल्याला संदेश यामधून स्पष्टपणे मिळतोय. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांच्या मनामध्ये जी गोष्ट होती की महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने सरळ सेवा भरती या ठिकाणी घ्यायला पाहिजेत बघा, आणि ते आपल्याला आता पुढील काही काळामध्ये आपल्या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जी काही घोषणा केली होती की 2026 पासून हळूहळू टप्प्याटप्प्याने या ठिकाणी सरळ सेवा महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे जाईल आणि त्याप्रमाणे हे आपल्याला प्रत्यक्षात येताना या ठिकाणी दिसत आहे. बघा, जी काही सरळ सेवा टप्प्याटप्प्याने महाराष्ट्र लोकसेवा आयोगास मार्फत भरण्यास तत्वतः मान्यता दिलेली आहे, मान्यताही दिलेली आहे, यामुळं 100% या ठिकाणी ही भरती महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे जाण्याचे चिन्ह या ठिकाणी दिसून येतात. सदरहून रिक्त पदे MPSC मार्फत भरण्याची कारवाई सुरू आहे. बघा ठीक आहे, चला हे पण झालं, कारवाई पण सुरू आहे, त्यामुळे काही बिंदास अभ्यास करा. फक्त जो काही महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा पॅटर्न आहे, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने सरळ सेवाचा जो पॅटर्न आहे ते केरळ लोकसेवा आयोगाला फॉलो केलेला आहे, त्यामुळे त्या दृष्टिकोनातून तुमच्या अभ्यासाची दिशा या ठिकाणी ठरवा. नियोजित वेळेत तुमचा अभ्यास या ठिकाणी झाला पाहिजे. सदरहून पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्यास काही कालावधी लागणार असल्याने संचालक रेशीम यांनी रेशीम संचालनाअंतर्गत तांत्रिक कर्मचाऱ्यांची कमतरता असल्याने रेशीम उत्पादन वाढीकरता 71 क्षेत्र सहाय्यक व 14 प्रयोग निर्देशक यांच्या बाह्य यंत्रणेद्वारे उपलब्ध करून घेण्यास मान्यता देण्याची विनंती केली आहे. त्या अनुषंगाने रेशीम संचालनालयात सदरहून पदे बाह्य यंत्रणेद्वारे उपलब्ध करून घेण्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. मग त्यांनी काय केलं त्यानंतर बघा, बघा महत्वाचं काय, गठीत उपसमितीच्या 5 सप्टेंबर 2025 रोजीच्या बैठकीमध्ये दिलेल्या मान्यतेनुसार रेशीम संचालनालयाच्या आस्थापनेवरती क्षेत्र सहाय्यक संवर्गातील 71 पदे, बघा पदे बघा 71 पदे आहेत. प्रयोग निर्देशक संवर्गातील 14 पदे, प्रयोग निर्देशक संवर्गातील 14 पदे सेवा नियमित उमेदवार उपलब्ध होईपर्यंत. बघा बघा नियमित म्हणजे ज्यावेळेस जाहिरात त्या ठिकाणी प्रसिद्ध होईल आणि त्यातून जे काय निवड होतील ते कर्मचारी उपलब्ध होईपर्यंत बाह्य यंत्रणेकडून अथवा 11 महिने यापैकी प्रथम घडेल इतक्या कालावधी करता बाह्य यंत्रणेकडून घेण्यास खालील अटींच्या, मग आता त्यासाठी अटी या ठिकाणी दिलेल्या आहेत, या अटींच्या अधीन राहून ती भरती बाह्य यंत्रणेद्वारे केली जाईल. प्रस्तुत पदाची भरती महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत करण्यात येत असल्याने नियमित उमेदवार उपलब्ध होईपर्यंत 11 महिने किंवा प्रथम घडेल तो कालावधी करता संबंधित पदावरील कर्मचारी बाह्य यंत्रणेद्वारे घेतील. सदर पदे बाह्य यंत्रणेमार्फत भरताना वित्त विभागाचा शासन निर्णय जो काय आहे त्याची पूर्तता करायची. बाह्य यंत्रणेकडून सेवा उपलब्ध करून घेण्यासंदर्भात वित्त विभागाने वेळोवेळी शासन परिपत्रकान्वये निर्गमित केलेल्या मार्गदर्शक सूचनाचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे. विहित केलेल्या अटींची पूर्तता या ठिकाणी अनुपालन करण्यात यावे. बघा, ही सगळ्यात महत्त्वाची बाब आहे. स्पष्ट एकच ह्यातनं आपल्याला स्पष्ट दिसतंय की महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत जोपर्यंत परीक्षा होत नाही आणि कर्मचारी आपल्याला रेशीम संचालनालयाला उपलब्ध होत नाहीत तोपर्यंत बाह्य यंत्रणेचे कर्मचारी या ठिकाणी ते घेणार आहेत. आणि त्यामध्ये कालावधी दिलाय 11 महिने. तो काहीतरी एक GR आहे. बघा, मी ऐकून आहे की गव्हर्नमेंटमध्ये जर तुम्ही 11 महिने जर बाह्य यंत्रणेद्वारे काम केलं तोपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी आहे. पण असं एक कुठला तरी GR आहे, मी काय प्रत्यक्षात पाहिलं नाही पण फक्त ऐकून आहे. 11 महिन्यापेक्षा जास्त जर तुम्ही असं बाह्य यंत्रणेद्वारे काम करत असाल तर नियमाने त्या कायद्याद्वारे किंवा त्या GRद्वारे तुम्हाला ते परमनंट करून घ्यावं लागतं शासनाला, असं काहीतरी GR आहे. म्हणून ही 11 महिन्याची अट आहे. बघा, इथे या ठिकाणी लक्षात असू द्या. सदर बाबीवर होणारा जो काही खर्च आहे तो त्या ठिकाणी कंत्राटी सेवा अंतर्गत त्या वित्तीय वर्षात उपलब्ध असलेल्या अनुदानातून भागवण्यात येईल. हे काय आपल्यासाठी महत्त्वाचं नाही. ठीक आहे. बघा, पुढचं पण काय जास्त महत्त्वाचं नाही. आता सगळ्यात बघूया आपण नवीन पदनिर्मितीची काय आकृतीबंध आहे, त्या पदांचे पुनर्जीवन व पदांचे आढावे इत्यादी बाबत प्रस्तावाची सखोल तपासणी करण्यासाठी मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली गठीत उच्चस्तरीय सचिव समितीच्या 26 नोव्हेंबर 2021च्या बैठकीत दिलेल्या मान्यतेनुसार रेशीम संचालनालय नागपूर यांच्या आस्थापनेवरील पदांचा खालील तक्त्यामध्ये म्हणजे आपल्याला काय आता बघायचे, ह्यात जी कोणती पदे आहेत मान्यता भेटलेल्या आकृतीबंधाची आणि त्यांना वेतन श्रेणी किती आहे ते बघूया थोडक्यात. बघा, इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे, त्यामुळेच आपण हे घेतोय. ऑथेंटिक सोर्सवरती आहे. बघा, खालील तक्त्यामध्ये दर्शवल्याप्रमाणे 311 नियमित पदे, मी पहिलं मगाशी सांगितलेलं 311 व 54 बाह्य यंत्रणेद्वारे घ्यावयाच्या सेवा असा आकृतीबंधाचा प्रस्ताव यामध्ये निश्चित करण्यात आलेला आहे. बघा, ह्याच्यावरती शिक्कामोर्तब झालेला आहे की आकृतीबंध हा निश्चित आहे. मग कोणती पदे आहेत? मग बघा, मंजूर पदे किती आहेत, उच्च सचिव समितीची मंजुरी भेटलेली. संचालक बघा 78,000 S25 ची वेतन श्रेणी आहे. उपसंचालक आहेत S20ची वेतन श्रेणी आहे. सहाय्यक संचालक S16ची वेतन श्रेणी, रेशीम विकास अधिकारी श्रेणी 1 S15ची वेतन श्रेणी आहे. रेशीम विकास अधिकारी श्रेणी 2 S14ची वेतन श्रेणी, वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक S10ची वेतन श्रेणी, वरिष्ठ क्षेत्रणी प्रयोगशाळा सहाय्यक S8ची वेतन श्रेणी, प्रयोग निर्देशक S7ची वेतन श्रेणी, क्षेत्र सहाय्यक S6ची वेतन श्रेणी, मेकॅनिक S6 वेतन श्रेणी, इलेक्ट्रिशियन वीजतंत्री S6ची वेतन श्रेणी आणि रिअरिंग ऑपरेटर S5ची वेतन श्रेणी या ठिकाणी उपलब्ध तुम्हाला होणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आणि जी काय पदे आहेत ती तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 311 पदे या ठिकाणी टोटल आहेत रेशीम संचालनालयामध्ये. त्यानंतर प्रयोगशाळा परिचर रेअर, बघा याच्यामध्ये S1ची म्हणजे 15 जी 1ची वेतन श्रेणी आहे, लेखा अधिकारी S16ची वेतन श्रेणी आहे. त्यानंतर वरिष्ठ अधीक्षक S14ची वेतन श्रेणी आहे, अधीक्षक S13ची वेतन श्रेणी आहे, वरिष्ठ सहाय्यक S8ची वेतन श्रेणी आणि लिपिक टंकलेख S6ची वेतन श्रेणी आहे, वाहन चालक S6 वेतन श्रेणी आहे आणि शिपाईसाठी S1ची श्रेणी या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जी काय बाह्य यंत्रणेद्वारे जी काय पदं घ्यायची ती सुद्धा इथं लक्षात असू द्या. वाहन चालक आणि शिपाई ही दोन पदे या ठिकाणी बाह्य यंत्रणेद्वारे घ्यावायची सेवा या ठिकाणी एकूण 14 पदे या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. ठीक आहे, आपल्याला बाह्य यंत्रणेचं काही घेणं देणं नाही, परंतु जे काय आपल्याला परमनंट सरकारी नोकरी मिळवण्याचं काय आपलं लक्ष आहे त्या पदांचा आपण या ठिकाणी विचार केलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची तुम्हाला पदे आणि वेतन श्रेणी समजली असेल. आकृतीबंध या ठिकाणी निश्चित झालेला आहे. लवकरच या ठिकाणी मला असं वाटतंय की महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत जे काही सरळ सेवा ही कंडक्ट केली जाईल त्याच्यामध्ये रेशीम संचालनालयाचा विभागाचा या विभागामार्फत श्री गणेशा होण्याची चिन्हे या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला फक्त एकच काम करायचे, आपला अभ्यास हा महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या पॅटर्नवरती आणि केरळ लोकसेवा आयोगाची जी काही सरळ सेवा पदभरती आहे त्या पॅटर्नवरती आपण केला तर तुमचं यश या ठिकाणी लवकर मिळू शकतं. या ठिकाणी मी थांबतो, भेटूया पुढील नोटिफिकेशनमध्ये. धन्यवाद.